वर्षीप्रमाणे यावर्षी देखील गावी जाण्याची एक उत्सुकता लागली होती, पण यावेळेस थोडंसं फिरून मी चाललो आहे, कारण कोकणात आपल्याला रस्ता नाही मिळाला. आणि असेच भरपूर असे समुद्रकिनाऱ्याचे देखावे पार करत करत मी आपल्या कोकणात येऊन पोचलो. ही गाडी फक्त तुम्हाला इथे दिसते जी स्पॉन्सर केलेली आहे, पण ती ॲक्च्युली स्पॉन्सर नव्हती, ती गाडी आपली रेग्युलर होती, त्याच्यावर फक्त स्टिकर लावलेला होता. आणि हे आपलं कोकणातलं जुनं घर, 1992पासूनचं हे घर. यावेळेसचा जो आपला राजा आहे, आपला गणपती आहे मंडळाचा, आपल्या घरचंच मंडळ आहे एक, त्याचा जो गणपती आहे त्यात तो आहे रामाच्या अवतारामधला, प्रभू श्रीरामाचा अवतार, जो पंचवटीतून नंतर राजाराम बनतो, तो वाला अवतार आपण ठेवलेला आहे. आणि त्याच्या रिलेटेडच आपलं डेकोरेशन असणार आहे. ते बाजूलाही थोडीशी झाडं लावलेली आहेत आणि निसर्गाचं एक डेकोरेशन केलेलं आहे, पडदा निसर्गाचा आहे, जेणेकरून अंदाज येईल की पंचवटीतून राम आलेला आहे. आणि इथे मंडप घातलेला आहे, जेणेकरून असं समजेल की तो आता राजवाड्यात आलेला आहे.
बाबा बटरफ्लाय.
अर्ध्यावर घे नी, खाली आहे.
ए भाई तासो काही सोडून गेलो भाई आता.
गणपती बसेपर्यंत आपलं काही ना काही डेकोरेशन चालूच असतं. आणि हे आत्ता गणपती बसल्यानंतर पण थोडेसे लाईट वगैरे इथे लावलेले आहेत. आणि हा एक कंप्लीट लुक तुम्हाला इथे बघायला मिळतोय. पूर्ण बाजूला एक निसर्गाची सीनरी आहे आणि या बाजूला देखील सेम सीनरी आहे. पाठीमागे हनुमान स्वारी आहेत आणि समोर राजा राम आहे. तर खूप सुंदर असा देखावा आणि खूप सुंदर असं हे गणपती रायाचं रूप.
कोकणात येण्याची घाई का, तर याच्यासाठी सुख समृद्धीने नटलेलं kokan. जो मोर बघताय तुम्ही, हा इथे कोंबड्यांसोबत पाळलेला आहे. कोंबड्यांसोबत पाळलेला आहे म्हणजे जेव्हा लहान होता एकदम तेव्हा हा इथे आला होता. आणि याचं नाव आहे काहीतरी सोन्या का मोन्या मोर काहीतरी असं आहे, मला आठवत नाही आता. पण हा त्यांच्यासोबत वाढून वाढून एकदम माणसाळला आणि आता तो कोणाच्या पण जवळ जातो. म्हणजे आता बघा माझ्या बाजूला उभा आहे तरी पण काय करत नाही.
आणि सुखाचे 4-5 दिवस घेऊन आता गणपती बाप्पा निघाले त्यांच्या गावाला परत. आज विसर्जनाचा दिवस.
बोल बजरंग अरे बोल बजरंग अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती
बली की जय, बली की जय. मोरया, मोरया, मोरया,
गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
गणपती बाप्पा.
गणपतीचा जय जयकार. बाप्पा मोरया रे.